नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 24 एप्रिल दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो, दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. ओके, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात मित्रांनो. आजचा दिवस आपला सुंदर आणि चांगला जाईल मित्रांनो. ठीक आहे, आपण सुरू करतोय आजचा पहिला पॉईंट की आज 24 एप्रिल पाहायला गेलं पंचायत राज दिनाच्या सर्वांना मित्रांनो शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आज आपला 24 एप्रिल हा दिवस भारतीय पंचायत राज दिन आपण साजरा करतो, लक्षात असावं. ओके, चलो, कालचा प्रश्न होता भारतीय न्याय अहवाल 25 नुसार न्याय देण्याच्या बाबतीत कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर उत्तर आहे कर्नाटक राज्य प्रथम क्रमांकावर आहे. आजचा पहिला प्रश्न, जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद विरोधी कारवायांसाठी सीआरपीएफची कितवी कोब्रा बटालियन उभारणार आहे? तर 11वी कोब्रा बटालियन उभारणार आहे. सीआरपीएफचे महासंचालक ज्ञानेंद्र प्रताप सिंह यांची घोषणा, 86व्या वर्धापन दिनानिमित्त ही घोषणा करण्यात आली आणि सीआरपीएफ दिवस हा 19 मार्च रोजी साजरा केला जातो. ठीक आहे, 2011 पर्यंत 10 कोब्रा बटालियन उभारण्यात आल्या आहेत. जम्मू काश्मीर युनिट ही 11वी कोब्रा बटालियन असेल. 8-9 मध्ये कोब्राची स्थापना करण्यात आली होती. कोब्रा युनिटला जम्मू काश्मीरच्या जंगली भागात कारवाई करण्याचे काम सोपवले जाणार आहे. ठीक आहे, 11वी कोब्रा बटालियन उभारणारे लक्षात ठेवा, 11वी हा पॉईंट खूप महत्वाचा आहे. दुसरा प्रश्न, खाणकामासाठी पेस्ट फील्ड तंत्रज्ञानाचा वापर करणारी पहिली कोळसा सार्वजनिक उपक्रम बनणार आहे. म्हणजे कोणती कंपनी पहिली बनणार आहे? तर आपण जर पाहायला गेलं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, SECL ही कंपनी पहिली बनणार आहे. काय नीट बघा, पेस्ट फील्ड तंत्रज्ञानाचा वापर करणारी पेस्ट फील्ड. ठीक आहे, आपण बघूया फुल नेम त्याचा, south eastern coal fields limited नावाची कंपनी ही भारतातील पहिली कोळसा सार्वजनिक उपक्रम बनणार आहे, जी कोळसा खाणकामासाठी पेस्ट फील्ड तंत्रज्ञानाचा अवलंब करेल. हे शाश्वत आणि पर्यावरणपूरक खाणकाम पद्धतीकडे एक मोठे पाऊल आहे. या नाविन्यपूर्ण भूमिगत खाण तंत्रज्ञानाची अंमलबजावणी करण्यासाठी SECL आणि TMC ने मिनरल रिसोर्सेस प्रायव्हेट लिमिटेड सोबत 7040 कोटीचा करार केलेला आहे. ठीक आहे, 7040 कोटीचा करार केलेला आहे, जेणेकरून बघा पेस्ट फील्ड तंत्रज्ञानाचा वापर करणार म्हणजे कोळसा जो आहे ना, तो कोळसा जास्त प्रदूषण करतो, तर कमी करण्याचं काम करू शकतो. ठीक आहे, ओके. तिसरा प्रश्न, मिग 29 ला पहिल्यांदा लॉन्च झाल्यापासून आता किती वर्ष पूर्ण झाले आहे? तर मिग 29 लक्षात ठेवा, हे जे आहे हे लढाऊ विमान, ह्याला 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. मिग 29 हा लक्षात ठेवा. मिकोयान मिग 29 सोव्हिएत युनियनमध्ये डिझाईन केलेले एक जुळे इंजन असलेले लढाऊ विमान आहे. 70च्या दशकात मिकोयान डिझाईन ब्युरोने एअर सुपिरियरिटी फायटर म्हणून विकसित केले. मिग 29 मोठ्या सुखोई Su-27 सोबत मॅकडोनल डगलस आणि F-15 Eagle, General Dynamics F-16 Fighting Falcon आहे, जे मिग 29ला सध्या विमानाला 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो. नेक्स्ट चौथा प्रश्न, भारत सरकारने 3 मे 25 पासून एका वर्षाच्या कालावधीसाठी टिंबटिंब यांची Reserve Bank of India deputy governor म्हणून नियुक्ती केली आहे. तर उत्तर आहे TRB Shankar त्यांचं नाव आहे, लक्षात ठेवा, त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. TRB Shankar यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर संजय मल्होत्रा हे 26वे, काय मित्रांनो, संजय मल्होत्रा हे 26वे RBI चे कोण आहेत मित्रांनो? गव्हर्नर आहेत, लक्षात ठेवा. किती 26 नंबरचे गव्हर्नर आहेत सध्या. RBI ची स्थापना 1 एप्रिल 1935, मुख्यालय मुंबई आणि RBI कायदा 1949 आहे, लक्षात ठेवा, भारत स्वतंत्र झाल्यानंतर. आणि RBI स्थापनेसाठी कायदा 1934 चा कायदा आहे. पुढे पाचवा प्रश्न, 2025 साठी टिंबटिंब यांना विस्डेनच्या जगातील आघाडीच्या क्रिकेटपटू म्हणून घोषित करण्यात आल्यामुळे भारताने जागतिक क्रिकेटमध्ये आपले वर्चस्व निर्माण केले आहे. तर दोन्ही आहेत, लक्षात ठेवा, जसप्रीत बुमराह, लक्षात ठेवा जसप्रीत बुमराह, ठीक आहे, आणि सेकंड पर्सन स्मृती मानधना, या दोघेही आहेत. हे मेल क्रिकेटर आहेत, लक्षात ठेवा, स्मृती मानधना फिमेल क्रिकेटर. थोडं पाहायला गेलं यांच्याबद्दल, जसप्रीत बुमराह हा बॉलर आणि स्मृती मानधना ही एक म्हणतात आपण काय म्हणतो बॅट्समन आहे. ठीक आहे, जगातील आघाडीच्या पुरुष क्रिकेटपटू 20 पेक्षा कमी सरासरीने 200 बळी घेणारा पहिला कसोटी गोलंदाज आहे. कोण? जसप्रीत बुमराह. आणि 24 मध्ये सर्व फॉर्मॅटमध्ये 1659 धावा केल्या आणि हा महिलांसाठी एक मोठा विक्रम आहे स्मृती मानधनाचा. म्हणून दोघांना विस्डेन जगातील आघाडीच्या क्रिकेटपटू म्हणून 25 साठी घोषणा करण्यात आलेले आहे. ठीक आहे, जसप्रीत बुमराह आणि स्मृती मानधना भारतीय प्लेअर. नेक्स्ट सहावा प्रश्न, जागतिक व्हॅनगार्ड सन्मान कोणत्या व्यक्तीस मिळाला आहे? तर लक्षात ठेवायची गोष्ट थोडंसं आपण डिटेल पाहूया. प्रियंका चोप्रा यांना या वर्षीचा मिळालेला आहे. तर खासियत काय, 10 मे 25 रोजी लॉस एंजल्सच्या है ना डाऊन टाउन मधील म्युझिक सेंटरमध्ये प्रतिष्ठित गोल्ड हाऊस गोल्ड गाला त्यांच्या चौथ्या वार्षिक उत्सवासाठी परत येत आहे. यावर्षीच्या स्टार स्टूड कार्यक्रमात प्रियंका चोप्रा, जॉन यम चू, मेगन थी स्टायलिन आणि अंग ली सारख्या प्रमुख जागतिक व्यक्तींना त्यांच्या सांस्कृतिक प्रभाव आणि अभूतपूर्व कामगिरीबद्दल सन्मानित केले जाईल. मग या तिघांना सुद्धा सन्मानित केले, लक्षात ठेवा. परंतु प्रियंका चोप्रा यांना कोणता सन्मान दिलाय मी याचा डिटेल सांगेल तुम्हाला. व्हॅनगार्ड सन्मान दिलेला आहे प्रियंका चोप्रा यांना 2025चा, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आणि तो 10 मे रोजी दिला जाणार आहे लॉस एंजल्सच्या या देशामध्ये. ठीक आहे, हे थोडंसं आपल्याला पॉईंट नीट असावा, लक्षात ठेवा. प्रियंका चोप्रा यांना कोणता मिळाला हे पण खूप इम्पॉर्टंट मायने ठरतं.
सातवा प्रश्न, कोण केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने देशभरात अग्निसुरक्षा सप्ताह एप्रिल महिन्यात कोणत्या सप्ताह साजरा केला? तारीख काय होती? तर 21 ते 25 एप्रिल दरम्यान हा सप्ताह साजरा केला जातो. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने 21 ते 25 एप्रिल 25 दरम्यान अग्निसुरक्षा सप्ताह सुरू केला, ज्यामध्ये आरोग्य सुविधांचे अग्नी आणि विद्युत सुरक्षेवर लक्ष केंद्रित केले गेले. उच्च जोखीम असलेल्या आरोग्य सेवा क्षेत्रांमध्ये आपत्कालीन स्थलांतर, रुग्णांची सुरक्षा, आग प्रतिबंधक या विषयावर एका वेबिनार आयोजित करण्यात आला होता. हे कार्यक्रम राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या माय गव्हर्नमेंट प्लॅटफॉर्मच्या सहकार्याने आयोजित करण्यात आला होता आणि 21 ते 25 हा दिवस आपण अग्नि सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतो, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आठवा प्रश्न, डेमोक्रेटिक रिपब्लिक कांगोची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर किन्शासा ही नावाची राजधानी आहे. आता किन्शासा का घेतली आपण थोडं डिटेल पाहू याच्यामध्ये, खूप पॉईंट महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. कांगोची राजधानी किन्शासा आहे, लक्षात ठेवा. एप्रिल 25 मध्ये खराब शहरी नियोजन आणि पुराच्या पाण्याच्या दुहेरी स्रोतामुळे भीषण पुरांचा सामना करावा लागला. स्थानिक पाऊस आणि कांगो मध्य प्रांतातून येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे ही आपत्ती निर्माण झाली, ज्यामुळे एनडीजिली आणि लुकाया सारख्या नद्या पाण्याखाली गेल्या आणि खूप लोकांचा मृत्यू, म्हणजे 70 जणांचा ते मृत्यू झाला, 150 जण जखमी, 21,000हून अधिक लोक विस्थापित झालेले आहेत. त्यासाठी डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कांगो म्हणजे DRC ची राजधानी किन्शासा ही आपल्याला माहित असणे आवश्यक आहे. नेक्स्ट, डेझर्ट फ्लग. काय मित्र हो, लक्षात ठेवा, डेझर्ट फ्लग 10 सरावामध्ये संयुक्त अरब अमिरातीमध्ये येथे कोणत्या देशाने सहभाग घेतला आहे? डेझर्ट फ्लॅग 10 सरावामध्ये संयुक्त अरब अमिराती येथे कोणत्या देशाने सहभाग घेतलाय? तर आपला देश भारत देशाने सहभाग घेतलेला आहे. भारतीय हवाई दल 21 एप्रिल ते 8 मे दरम्यान संयुक्त अरब अमिरातीमधील अल धाफरा हवाई तळावर सराव डेझर्ट फ्लॅग 10 मध्ये भाग घेत आहे. सराव डेझर्ट फ्लॅग हा एक प्रमुख बहुराष्ट्रीय हवाई लढाऊ सराव आहे, जो भारताने याच्यामध्ये भाग घेतलेला आहे, लक्षात असावं आपल्याला. पुढे 10वा प्रश्न, अलीकडेच भारतीय नौदलाने कोणत्या देशाच्या जहाजाच्या दुरुस्तीचे काम पूर्ण केले आहे? तर ते मालदीवचे पूर्ण केले. म्हणजे भारत देशाने एखाद्या नौदल म्हणजे भारतीय नौदलाने एखाद्या देशात जहाजाचे दुरुस्तीचे काम पूर्ण केले तर मालदीवचं केलेलं आहे. ठीक आहे, मग मालदीवची राजधानी माले, करन्सी मालदीव रुपया, प्रेसिडेंट मोहम्मद मुझू, लक्षात ठेवा. भारतीय नौदलाने मालदीव कोस्टगार्ड जहाज MNDF हुरुवीचे यशस्वीरित्या रिफिट केले आणि ही दुरुस्ती महासागर विजन अंतर्गत प्रादेशिक सागरी सुरक्षेसाठी भारताची वचनबद्धता दर्शवते. म्हणजे भारत एक सपोर्टेशन देश आपल्याला दाखवला जातो. ठीक आहे, 11वा प्रश्न, PM Narendra Modi यांनी अलीकडे राज्यात दीनबंधू छोटू राम पॉवर प्लांटच्या तिसऱ्या युनिटची पायाभरणी केली आहे. आता कोणत्या राज्यात केली आहे असा प्रश्न PM Modiji बद्दल आपण विचारलेला आहे.
हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, कारण की जे काही उद्घाटन करतात ते आपल्याला प्रत्येक प्रश्न माहीत पाहिजे. तर हरियाणा राज्यात केलेलं आहे. 12वा प्रश्न, 24 मध्ये जगातील सर्वोत्तम रुग्णालयामध्ये एम्स दिल्ली कितव्या क्रमांकावर आहे? तर ते 97 क्रमांकावर आहे, लक्षात असू दे. 13वा प्रश्न, कोणत्या राज्याने DPS वेटलँडला फ्लेमिंगो संवर्धन राखीव म्हणून घोषित केले आहे? तर कोणत्या आपलं राज्य महाराष्ट्र राज्याने घोषित केलंय की बाबा वेटलँडला फ्लेमिंगो संवर्धन राखीव म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. 14वा प्रश्न, नुकतेच फ्री स्टाईल बुद्धिबळ ग्रँड स्लॅम 25 विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर मॅग्नस कार्लसन यांनी जिंकलेले आहे, लक्षात ठेवा. हा सुद्धा फ्री स्टाईल बुद्धिबळ ग्रँड स्लॅम आहे 25चा, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 15वा प्रश्न, इंडिया स्किल रिपोर्ट 25 मध्ये गणितीय कौशल्य आणि संगणक प्रवणता क्षेत्रात कोणते राज्य क्षेत्रात कोण या क्षेत्रात हे राज्य देशात अव्वल स्थानावर आहे, म्हणजे फर्स्ट नंबरला आहे. आपण जर विचार केला तर लक्षात ठेवा उत्तर प्रदेश हे पहिलं राज्य आहे इंडिया स्किल रिपोर्टनुसार. 16वा प्रश्न, नुकतेच कुठे जत्रा उत्सव साजरा करण्यात आलेला आहे? तर तो त्रिपुरामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. एक लोकप्रिय लोकनाट्य आहे जे जत्रेत पौराणिक कथेबरोबरच धर्मनिरपेक्ष आणि सामाजिक विषयही सादर केला जातात. ठीक आहे. नेक्स्ट 17वा प्रश्न, एशियन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँकेचे उपाध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ठीक आहे, तर उत्तर आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, अजय भूषण पांडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. एशियन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँक लक्षात ठेवा, ए ठीक आहे, IIB याचा शॉर्ट फॉर्म आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. निर्मिती 16 जानेवारी 16 मध्ये, मुख्यालय बेजिंग चीन, अध्यक्ष जिन लुकिन आणि भारतीय उपाध्यक्ष आहेत सध्या. 18वा प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्याच्या राज्यपालांनी यशराज भारती सन्मान पुरस्कार प्रदान केला आहे? तर महाराष्ट्राचे राज्यपाल यांनी यशराज भारती सन्मान पुरस्कार प्रदान केला आहे. महाराष्ट्र राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आरोग्य सेवा, शाश्वत विकास आणि सुशासन यातील योगदानासाठी 3 तळागाळातील सेवा संस्थांना तिसरा यशराज भारती सन्मान पुरस्कार प्रदान केला. पहिली संस्था जनस्वास्थ्य सहयोग आरोग्य सेवा छत्तीसगड, प्रथम education foundation education service plus आहे ना NIC द्वारे ई गव्हर्नन्स प्लॅटफॉर्म आहे. अशा 3 संस्थांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. 19वा प्रश्न, ADB ने कोणत्या राज्यात औद्योगिक पायाभूत सुविधांच्या विकासासाठी 85.4 मिलियन डॉलरचे कर्ज दिले आहे? लक्षात ठेवा, कोणत्या राज्याला दिलंय असा आपल्याला प्रश्न विचारलाय, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर त्रिपुराला दिलेला आहे. ठीक आहे, ओके.
TCSच्या पहिल्या महिला सीईओ पदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. आरती सुब्रमण्यम यांना महिला सीईओ पदी नियुक्ती करण्यात TCSच्या पहिल्या महिला सीईओ आहेत. आणि आजचा महत्वाचा प्रश्न, भारतातील पहिले पूर्ण डिजिटल साक्षरता राज्य कोणते बनले आहे? पूर्ण मित्र, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, गोवा, केरळ. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, उत्तर आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे मित्र, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.